बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 टाकुमाकुम. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई अका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. तुझ्याही पाणी घागर उताणी रे गोपाळा. अरे 1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोर हुशार. अरे 1 2 3 4 अमरपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला.
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो,
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो.
तुझी माझी कशी जमल जोडी मला डाऊट हाय गो.
तुझी माझी नाही जमणार जोडी मला ठाऊक हाय रे.
अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर,
अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर.
पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यातलं लोणी दे गो या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला कृष्ण ठाऊक तुला, फुकटचा ताप नको या राधेला.
अगो आज तुझी माझ्याशी गाठ नको.
काय सांगणार आज एवढ्या सालाबादाप्रमाणे कल्याण पूर्व शहर शाखेच्या वतीने हा सण, गोविंदाचा सण हा मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा होतो. मागच्या वर्षी साधारण 300 मंडळ इथं येऊन त्यांनी त्यांची थर लावून त्यांनी दाखवले. आज साधारण सकाळ एक दुपारी 2 ते 3 वाजल्यापासून 100 ते 150 मंडळ अजून येऊन झालेली आहेत. आणि मला वाटतं आज अपेक्षा आहे की आपण साधारण 300 ते 350 मंडळ या ठिकाणी येऊन आपले थर लावतील. आणि मला सगळ्या गोविंदा पथकांना एवढीच विनंती आहे की तुम्ही थर लावत असताना आपले सेफ्टी बेल्ट आणि आपली स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून कुठल्याही प्रकारची इजा कोणाला होता कामा नये आणि कुठल्याही प्रकारचे गालबोट या ठिकाणी या सण साजरे करतोय आपण त्याला लागता कामा नये.